वेळ आली होती पण काळ आला नव्हता, या म्हणीचा प्रत्यक्षात अनुभव सातपूरच्या श्रमिक नगर येथील गायत्री स्वीटच्या दुकानात आला आहे. एका भीषण अपघातातून हा परिसर थोडक्यात बचावला गेला. गायत्री स्वीट दुकानात गॅसची गळती होऊन मोठी दुर्घटना घडणार होती. मात्र दुकानात दुर्गंधी पसरल्याने भीतीने हे दुकानातील कर्मचारी बाहेर आले आणि इतक्यात सिलेंडरने पेट घेतला. या थरारक अपघातातून श्रमिक नगर परिसर सुखरूप बचावल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. थोडा जरी उशीर झाला असता तर या परिसरात काय झालं असतं याची कल्पनाही करू शकत नाही, अशी प्रतिक्रिया परिसरातील नागरिकांनी केली आहे. सविस्तर वृत्त असे, दिनांक 17 जानेवारी रोजी 10:30 वाजेच्या दरम्यान सातपूरच्या श्रमिक नगर येथील गायत्री स्वीट दुकानात अचानक गॅस गळती झाल्याने सिलेंडरला आग लागली. आग लागताच येथील कर्मचाऱ्यांनी ते सिलेंडर बाहेर रस्त्यावर फेकून आग विझवण्याचा प्रयत्न केला. मात्र आग वाढत चालली असताना परिसरातील नागरिकांनी त्या सिलेंडरवर पाणी व गोण्या टाकून आग विझवली. मात्र कुठलीही जीवितहानी झाली नसली तरी रहिवासी क्षेत्रात अशा स्वीटला परवानगी मिळते तरी कसे, असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. Lokshastra Newsसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.